Shasan Aplya Dari कार्यक्रमाचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, किती खर्च झाला हे समोर यायला पाहिजे, जनतेचा पैसा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी होतोय असा आरोप खासदार सुप्रिया सुळेंनी केला. तर शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख कार्यक्रम आहे, येणाऱ्या निवडणुकात जनता विरोधकांचं ऑडिट करेल असा पलटवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.
माझं म्हणणं आहे, शासन आपल्या दारीचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली. आणि तेच पैसे जर सर्वसामान्य मायबाप जनतेला दिले असते, आमच्या अंगणवाडी भगिनींना दिले असते, ग्रामपंचायती शाळा सुधारण्यासाठी दिले असते, तर त्याचा किती इम्पॅक्ट झाला असता. मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूटनी याचा अभ्यास करावा.
मग दोन कोटी वीस लाख लो लाख लोकांना मिळालेला लाभाचं ऑडिट त्यांनी करण्याची मागणी केली आहे. त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये जनता त्यांचं ऑडिट करेल, त्यांचं खातं पूर्ण बंद करून ते ऑडिट जनता या निव-, येणाऱ्या निवडणुकीमध्ये करेल, कारण लोकांना दिलेल्या लाभाचं ऑडिट करायला सांगतायत म्हणजे स्वतः पूर्वी काही केलं नाही. लोक त्याचं नक्की त्यांना त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.